नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण संशोधन अभिकल्प ही संकल्पना समजून घेतली होती, शिवाय त्याचे फायदे नेमके काय आहेत यावरही आपण सविस्तर माहितीही बघितली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण संशोधन अभिकल्पाचे वेगवेगळे प्रकार नेमके कोणते आहेत यावर आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. संशोधन अभिकल्पाचे प्रकार जे आहेत, पहिला प्रकार जो आहे संख्यात्मक संशोधन अभिकल्प म्हणजे quantitative research design, mix research design म्हणजेच आपण म्हणूया त्याला संमिश्र संशोधन अभिकल्प प्रकार, आणि तिसरा जो आहे गुणात्मक म्हणजे क्वालिटेटिव्ह research design असं त्याला आपण म्हणत असतो. मग आता संख्यात्मक म्हणजेच क्वालिटेटिव्ह research डिझाईनचे पण वेगवेगळे प्रकार आहेत, ते कोणते आहेत? तर त्यात पहिला प्रकार जो आहे तो आहे प्रायोगिक संशोधन पद्धती म्हणजे प्रायोगिक अभिकल्प, नंतर दुसरा जो आहे अप्रायोगिक अभिकल्प आणि तिसरा जो आहे इतर काही पद्धती ज्या आहेत त्याही आपण सविस्तर पद्धतीने बघणार आहोत. गुणात्मक संशोधन प्र-, अभिकल्प प्रकार जो आहे त्याचे जे आहे की घटनात्मक हा अभिकल्पाचा जो प्रकार त्याच्यामध्ये येत असतो, तर याबद्दलही आपण काय करणार आहोत, माहितीही घेणार आहोत. आता सर्वप्रथम प्रायोगिक संशोधन अभिकल्प जे आहे हे नेमकं काय आहे, कारण संख्यात्मक किंवा आपण म्हणूया क्वांटिटेटिव्ह research मेथडॉलॉजीच्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर आपल्याला प्रायोगिक संशोधन अभिकल्प जो आहे हा आपण ज्यावेळेस निवडत असतो तर त्यावेळेला त्याची वैशिष्ट्ये नेमकी काय असतात, कारण हे संशोधन अभिकल्पाचे वेगवेगळे प्रकार बघत असताना त्याची वैशिष्ट्ये जर तुम्हाला लक्षात आली तर निश्चितच तुम्हालाही त्याचा काय होणार आहे, फायदा हा होणार आहे. प्रायोगिक संशोधन अभिकल्पामध्ये महत्त्वाचं काय आहे की दोन किंवा तीन किंवा दोन त्याच्यापेक्षाही अधिक गट जे आहेत त्या गटांची तुलनाही केली जाते. त्या गटांवर विशिष्ट प्रकारचा प्रयोग केला जात असतो, काही गटांवर प्रयोग केला जातो, काही गट आपण नियंत्रित या पद्धतीने ठेवत असतो आणि मग त्यातून जे काही गुणदान मिळत असतं तर त्याचं मध्यमान के काढलं जातं आणि त्या मध्यमान गुणांकाची मग आपण काय करत असतो, तुलनाही केली जाते. म्हणजेच महत्त्वाचं काय आहे की प्रायोगिक संशोधन करत असताना हा जो काही ज्यावेळेस तुम्ही अभिकल्प मांडत असतात तर त्यावेळेला दोन वेगवेगळ्या गटांची काय केली जाते, इथे तुलना केली जाते. आता जे स्वतंत्र चल जे असतं म्हणजे आपण त्याला इंडिपेंडंट व्हेरिएबल असं म्हणत असतो, तर या चलाच्या आधारे किंवा त्याच्या चलाची काय केली जाते, हाताळणी ही केली जाते, त्यावर आधारित उपचार हा दिला जातो किंवा त्याचे विशिष्ट प्रकारचा हस्तक्षेपाद्वारे त्याची हाताळणी ही केली जात असते. महत्त्वाचं काय आहे की ज्यावेळेला तुम्ही हे गट निवडत असतात तर त्यावेळेला यादृच्छिकीकरण म्हणजे रँडमायझेशन करणं अतिशय गरजेचं असतं, तर आपल्याला योग्य पद्धतीने प्रयोग आणि त्या अनुषंगाने त्याचं जे काही निष्कर्ष जे आहेत ते येण्यासाठी आपल्याला याची काय होत असते, मदत होत असते.
तिसरा चौथा जो महत्त्वाचा पार्ट याच्यामध्ये जो आहे तो आहे कंट्रोलिंग. मग कशाचं कंट्रोलिंग केलं जातं की जे तुम्ही गट निवडत असतात किंवा जे चल तुमच्या हातामध्ये असतात तर ह्या चलांच्या व्यतिरिक्त म्हणजे आश्रयी चल जे असतं किंवा त्याला डिपेंड व्हेरिएबल आपण असं म्हणत असतो, तर या आश्रयी चलावर बाह्य इतर चलांचा काय होत असतो, परिणाम होत असतो आणि मग ते प्रभाव त्याच्यावर पडू नये याच्यासाठी आपण काय करत असतो, नियंत्रण ठेवत असतो. त्याच्यासाठी विशिष्ट प्रकारची रचना आपण ही करत असतो. आणि महत्त्वाचा भाग म्हणजे काय आहे की रेप्लिकेशन म्हणजे पुनरावृत्ती, म्हणजे जे तुम्हाला परिणाम हाती लागत असतात तर त्याची वैविध्यता काय होत असते, कमी किंवा अधिक वैधता मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला निष्कर्ष काढणं काय होत जातं, सोयीचं होत जातं. आणि म्हणून परिणामांमध्ये जे काही सारखे सारखेपणा तुम्हाला दिसत असतो तो सारखे सारखेपणा कमी करण्याच्या दृष्टिकोनातून आणि आपल्या कामाचं विश्वासार्हता जी आहे किंवा वैधता जी आहे ती अधिक आणण्याच्या दृष्टिकोनातून आपण काय करत असतो, प्रयत्न करत असतो. म्हणजे संशोधन कार्य करत असताना ज्यावेळेला तुम्ही प्रायोगिक पद्धती हाताळत असता तर प्रायोगिक पद्धतीच्या दृष्टिकोनातून जे काही संशोधन अभिकल्प जे आहेत या अभिकल्पाची वेगवेगळी वैशिष्ट्ये जर तुम्ही लक्षात घेतली तर निश्चितच तुम्हाला ह्या अभिकल्प मांडत असताना कुठल्याही प्रकारची अडचण ही येणार नाहीये. मग आता हे प्रायोगिक अभिकल्प जे आहेत त्याचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. मग आता हे वेगवेगळे प्रकार नेमके कोणते आहेत ते आता आपण बघूया. pre_experimental म्हणजे पूर्व प्रायोगिक अभिकल्प. दुसरा जो अभिकल्प जो आहे त्याला ट्रू एक्सपेरिमेंटल म्हणजे विशुद्ध प्रायोगिक अभिकल्प किंवा खरे प्रायोगिक अभिकल्प असं त्याला आपण म्हणत असतो. तिसरा जो प्रकार आहे तो आहे क्वासी एक्सपेरिमेंटल म्हणजेच प्राय प्रायोगिक असं आपण त्याला म्हणत असतो किंवा प्रयोग सदृश्य असं सुद्धा आपण त्याला म्हणत असतो. चौथा जो प्रकार आहे तो आहे टाइम सिरीज म्हणजे समय मालिका असं म्हटलं जातं. आणि पाचवा जो प्रकार आहे तो आहे फॅक्टोरियल design म्हणजे घटकात्मक अभिकल्प असं त्याला म्हटलं जातं. सर्वात जास्तीत जास्त पहिले तीन जे प्रकार आहेत म्हणजे पूर्वप्रायोगिक आहे किंवा विशुद्ध प्रायोगिक आहे किंवा प्राय प्रायोगिक हे प्रकार मात्र आपण काय करत असतो, जास्तीत जास्त हाताळत असतो. समय मालिका किंवा घटनात्मक अभिकल्प जो आहे हा आपण फार म्हणजे केव्हा तरी क्वचित असा आपण जसं विषय असेल त्या विषयाच्या अनुषंगाने त्याचा आपण वापर करत असतो. पण मात्र पहिले तीन जे प्रकार आहेत याचा आपण जास्तीत जास्त काय करत असतो, वापर हा करत असतो. मित्रांनो, अशा रीतीने आता आपण प्राय अभिकल्प जे आहेत म्हणजे संशोधन अभिकल्पाचे वेगवेगळे प्रकार जे आहेत, संख्यात्मक, गुणात्मक आणि संमिश्र पद्धत जी आहे या पद्धतींचा आपण थोडक्यात आढावा घेतलेला आहे. आणि त्याच पद्धतीने प्रायोगिक संशोधन अभिकल्पाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार नेमके काय पडत असतात यावरही आपण माहिती घेतलेली आहे. पुढील भागात आपण प्रायोगिक अभिकल्पातला जो पहिला प्रकार जो आहे म्हणजे pre_experimental design म्हणजे पूर्व प्रायोगिक अभिकल्प याचेही नेमके प्रकार कोणकोणते आहेत यावर आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.